भारतीय जनता पार्टीच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा शालीमार या ठिकाणी जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात मोठे आंदोलन करण्यात आले. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी मनुस्मृतीचे दहन केले. त्यावेळी त्या पोस्टरवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो होता. जितेंद्र आव्हाड यांनी केलेल्या या कृत्याचा निषेध करण्यासाठी भारतीय जनता पार्टी नाशिक यांच्या वतीने जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा शालीमार या ठिकाणी भव्य आंदोलन करण्यात आले. यावेळी जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिमेला जोडे मारून व पुतळा दहन करून त्यांच्या विरोधात घोषणाबाजी देखील करण्यात आली.
खाली डोकं वरती पाय, आवडतं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
मनुस्मृतीमध्ये काही मनुस्मृतीचा आधार घेऊन श्लोकाचा उल्लेख किंवा समावेश अभ्यासक्रमामध्ये करण्याच्या संदर्भात प्रस्ताव असताना जितेंद्र आव्हाडांना फक्त प्रसिद्धीच्या हव्यासापोटी त्यांनी महाड येथे चवदार तळे येथे आंदोलन छेडलं. तीन टाईम आमदार असलेला, एका राष्ट्रवादी काँग्रेसचा अध्यक्ष असलेला आणि मंत्री असलेला, माजी मंत्री असलेला जितेंद्र आव्हाड यांना प्रसिद्धीच्या हव्यासापोटी एवढं पण भान नाही राहिले का आपण आंदोलन करताना महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा यांच्या प्रतिमा यांची प्रतिमा त्यांनी फाडली आणि त्यांचा अवमान केला. ज्यांनी राज्यघटना बनवली, ज्यांनी राज्यघटना तयार केली आणि ती त्या राज्यघटनेचा आपण लोकशाहीमध्ये आदर करून, सन्मान करून आपण त्या राज्यघटनेच्या आधारे हे राष्ट्र चालवतो आहे. अशा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फक्त स्वतःच्या प्रसिद्धीकरता त्यांनी फोटो प्रतिमा फाडली आणि त्यांचा अपमान केला. याच्या निषेधार्थ आज भारतीय जनता पार्टी नाशिक महानगराच्या वतीने नाशिक शहरात मोठ्या प्रमाणात आंदोलन छेडण्यात आलं.
त्याच्या प्रतिमेला आज आम्ही जोडे मारले आहे आणि त्याचा प्रतिमा दहन करण्याचा इथे आम्ही कार्यक्रम केला आहे. यापुढे लवकरात लवकर जर आव्हाडांना अटक नाही झाली तर मोठ्या प्रमाणात अजून नाशिक शहरात तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा भारतीय जनता पार्टी म्हणून मी आज देतो.
जितेंद्र आव्हाड यांच्यावर कठोरातील कठोर कारवाई व्हावी, अन्यथा आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी व आंबेडकरांचे अनुयायी एकत्र येऊन सलग आठ दिवस तीव्र स्वरूपाचे आंदोलन करू, असा इशारा भारतीय जनता पार्टीच्या वतीने करण्यात आला. यावेळी आमदार राहुल ढिकले, शहराध्यक्ष प्रशांत जाधव, गिरीश पालवे, विजय साने, सुजाता करंजीकर, स्वाती भामरे, सुनील केदार, उत्तम उगले, प्रदीप पेशकर, राकेश दोंदे, भगवान दोंदे तसेच भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.